साडी घालून त्यात
<laughs> वेगवेगळं कलर भरायचं.
ती येड्याला नाकात कसलं म्हणून ते म्हणलाय ते गावठी असतं, गावाकडे घालतात ते. अगं, पाय दुखतोय ग, काल खुर्चीवर बसलेले बल हाय माझ्या हातात पण काढा ते बसते ना.
अय खरंच लिहिते हा.
हा लिह.
खरंच काय?
हा चला.
12वी झाल्यावर.
हम्म. हम्म.
मी सांभाळणार.
ताईला रागिनी सांभाळणार आहे. पुरावा लय मोठा आहे बरं का पण.
रागिनी अनिता ताईला सांभाळणार आहे. वय.
हा, आता इथं माझी सही करते.
हा कर सही. हा चला.
करतो का?
हो बाई, इथं बरं आहे बरं का.
मग मी पुरावा लिहून घेतलाय बरं का.
आता ही पुरावा कुठं
सही करते.
कॅप्चर पण केलाय हो.
काय?
रागिनी.
तिने लिहिलंय 12वी झाल्यानंतर रागिनी ताईला सांभाळणार आहे.
इथं लिहिलंय 12वी झाल्यानंतर अनिता ताईला रागिनी सांभाळणार आहे. इथं खाली माझी सही केली आहे.
मम्मी
ए, अनिता नाही म्हणायचं.
ते आणि तर ताई म्हणली का ती.
अनिता म्हणायचं ना.
दिदे हे निघलं.
आता हे नीट ठेवायचं सांभाळून 2 वर्ष.
फक्त फक्त
हो.
फक्त हे निघलं फक्त.
तू नाही सही केली.
बघ मी पण करते.
ती सांभाळणारच नाही.
फक्त.
मी दहावी शिकणार.
का ग जास्त का नको?
असंच.
बया 10वीच होय ग, 15वी तरी. बया.
काय?
बर.
ती म्हणती मी तर 10वीच शिकणार आहे बाई. <laughs> त्याला लोड सण होईना अभ्यासाचा.
मग बर. अठरावी.
हा
हा, 18वी.
अठरावी.
अरे, त्याला कसला लोड आला?
काय माहिती. आता मधी मधी म्हणलं 10वी शिकणार आहे, आता म्हणते 18वी शिकते. मग हसायला लागल्या. लय लोड आला, लोडच ताण लय घेतला त्याने.
ए, हे बघ, हे दीपक काय केस कट करते मग गाण्यानं कुठं ठेवलेली कैची माहिती आहे का?
हा.
त्या पातेल्याच्या मागे
गाण्याला येड आहे, गाण्या काय चालू.
लपवली होती त्यानं.
ताई कागद नीट ठेवा सांभाळून.
ताईला नेलपेंट लावली आणि मला लावली नाही.
लावतो की. ताई बसली होती माझ्या पुढं आणि हे बघितलं ताई. ताई म्हणते ही कसला करायला, म्हणले डोळ्याला लावायचंय.
<laughs> मग आईला येणार आहे का?
डोळ्याला लावायचंय म्हणलं. हो.
पहिले लावतो आमचा, आम्ही कोण नाही लावत.
हा ना.
पहिले लय नटायला लागते. चला, पायाला लावायची का हाताला?
पहिल्याच काय, आता पहिल्याच काय धिंगाणाच आहे नुसता.
दादा, माझं अक्षर काय करणार नाही तुम्हाला.
इथं फोड आलाय, लय दुखतंय हे बघ.
कशाने?
माझे
माहित नाही, मच्छर चावला काय.
मोठे मोठे ने, मोठे मोठे ने,
सगळ्या तोंडाचा वापर.
दोन दोन वाजले मेरे मेरे.
18वी झाल्यावर, 18वी झाल्यावर लगीन करायला लागायचं.
अगं त्याच्या अगोदरच लगीन करल पोरगी.
मग
18वी मग लगीन झाल्यावर कोण मग सांभाळायचं ग बाई.
मग
लगीन झाल्यामुळे कोण ताय, कुठली ताय, कोण ताय, मी नाही ओळखत.
हा, मी नाही ओळखत. कवा लहानपणी गेली होती, मला आता आठवत पण नाही तिने. हाय का नाही ग?
मग काय तर.
म्हणशील ना?
मग 13वी.
हा.
13वी.
आणि ते 13वीच्या अगोदर लग्न झालं तर?
नाही होत.
नाही होत.
कशा नाही होत. अरे
माझ्या म्हणण्यानुसार तू 15वीच कर आपली.
ग्रॅज्युएट.
अरे बस की आता काय काय करू. आधी 10वी करते, मग 13वी करते, मग 15वी करते, मग 18वी करते, मग लग्न करते.
आणि मधलं मग करायचं का नाही? 10वी नंतर 13वी, 13वी केल्यावर 11वी 12वी कधी करायची?
मी जरा नीट पान पडलं.
राहू दे आता, मी नेलपेंट लावते छान मस्त पैकी. कुठे गेले ते आयलायनर?
कुठनं आणली ग? माझ्या लक्षात नाही गेले. हा.
बसला गर्दी असेल का ग? कसं होणार आहे काय टेन्शन यायला लागलं.
मोठे मोठे ने, मोठे मोठे.
हा.
पहिल्यांदा कसं जायचं? हडपसरशी पकडायची
अगं,
का बेकरायची?
बेकरायच पकडू.
बघा, मला काय माहित नाही बाबा.
विचारायचं तिथे जाऊन उरळी.
ध्यान नाही येत.
हा.
पहिलं मग ह्यांना विचारायला पाहिजे मग.
अगं आम्ही ह्याला गेलतो ना गाडीवर एकदा, तेव्हा आम्हाला बस दिसली ह्याची हडपसरची इथं.
मी आहे ना.
ते आपण तुला बुट घ्यायला गेलतो तिथं थांबलेले बस हडपसरची. त्याच बसनं जायचं.
हम्म. ऐक ना, ती बस पकडायची हडपसर किंवा भेकराई.
हम्म.
भेकराईच्या बसमध्ये जाऊन मी विचारते की उरळीला, उरळी देवाचीला जाते का?
जी आली.
देवाची उरळी.
हा.
उरली देवाची.
नाहीतर हडपसर पकडू आणि हडपसरमधून
पॅन्ट बघू ग.
थांबा.
बसली का पण? नाहीतर पहिल्याला दे मग.
बसली.
बसली होय. कसली हवा चालली. हे कलर कुठला आणि ते कलर कुठला?
यायला येणार आहे.
अरे देवा, मग हाताला.
लगेच निघतं लावल्यावर एकदा.
तू लावलेलं पण का?
<laughs> आरतीवाणीच करतय.
मग आरतीची पुरी आहे.
आरतीची.
हा.
आरती मावशीला बच्चा होणार आहे आता. बाळ होणार आहे.
वय.
हो.
वय.
हो.
नाही.
होय.
नाही वय.
होय वय.
काय वय?
मैं गिरा हूँ या बंदा.
झोप लागली, जॉब द्यायला जायचंय. किती वाजता निघायचं?
4ला.
4ला.
काय मला
जॉब द्यायला जायचंय ग.
कुठं?
Job job.
किती?
6,000.
6,000 रुपये.
आहे की सहा बॅग आहेत की, एका बॅगमध्ये 1,000 आहेत.
पॅक केलेलं ते झालं का?
झालेलं आहे सगळं.
सोयाबीन
900 रुपयाचं काम आहे ते.
फक्त.
मग फक्तच की. हो.
बेकार.
सुनील मामा सांगितलं होतं ना ऑपरेटर.
सांगलं असतं.
हा, सांगितलं होतं की.
मग
मग काय मग?
अजून एक घेऊ लागल, होणार नाही काम.
मग
सुद्धा खर्च मटेरियल येणार आहे इथून.
सोयाबीन
मग दोन शटर घेणार आहे का?
असू दे सगळं असलं तर.
मग असू दे, मग असू दे तर असू दे मग बघा बाई. कामाच्या हिशोबाने, नाही तर उगं खोळंबा नको.
नाही बाबा, आपल्याला होणार काम.
हा, मग काय, मला पण नाही होत.
नेलपेंट सगळी संपली. काय लावाय ना.
<laughs>
गणेश भाऊ नाही का?
गणेश भाऊ टायपिंग करतय.
बघ केवढी.
अरे त्यात हे पाच कशाला लावलंय त्याला करायला?
हो. आता त्यालाच विचारतो.
त्याला फोन लाव
कुठं लावायचं ग ती?
डोळ्याला.
कसं लावायचं?
आता काय करतोय करतोय?
तुला नाही माहित? खरं.
खरंच नाही तर, मी लावतच नाही तर.
काय गरज आहे का त्याला काम लावायचं?
अगं, त्याच्या त्याच्या मनाने करतय.
बघ. आर डिझाईन दोन्हीवर इथं लागलं. गणेशला लावलं.
मामीला फोन करायचाय मला.
गणे.
गणेश.
गणे.
गणेश.
गणे.
गणी. आता कुठं तर चालला असेल गणेश.
चिंचवडला. कुठे चाललाय म्हणला बरं?
तिला सांग कसं लावायचं, पण दीदीचं वेगळंच असतंय लावणं.
कात्रजला.
अगं इथं रोज एक कंपनीत गेला आहे म्हणून.
आत्ता गेला असेल. आत्ता गेला असेल ग.
इकडे ये. तुला होती. मला बिना आरशाचं येत नाही, माझ्याकडे वाकडी येत.
असं दाखव की ह्याच्यात दिसतंय की बाई.
मला नाही दिसत.
बरं दाखव. भैया कसली स्टाईल आहे भैया.
तुला नाही माहिती?
नाही माहिती.
ए, कोण आहे ग पागल? कोण मला तसं म्हणतोय?
भैया भैया कसली स्टाईल करते पोरगी भैया.
हा?
कसली स्टाईल करते बघ की. अयो डोळ्याला कसं लावतय बघ की ती.
काय केलं? अरे काय लावलं भाऊ?
हा, आमचे आमचे
डोळं जात्याला. असला मेकअप नको, हाय साधं ठीक आहे.
बघितलं का आता?
मेकअप करायचा नसतो.
भैया
धर ग, पुसतो मी.
काय रे, ही येड लागलेली असते तिला तसला मेकअप करते, ते करायचं नसतं. साधं राहायचं असतं मग चांगलं दिसतं.
रागिनी म्हणे
हा, साधं राहायचं, काय नसतं मेकअप.
ती माझं शिकलंय सगळं. लय प्रगती झाली. जसं मागच्या वेळेस सांगितलं तशीच प्रगती आहे, एकदम काटेकोर.
बघा आई.
<laughs> इकडे बघू, इकडे इकडे ये. काय केलं बघू डोळ्याचं. इकडे ये तर. अगं ये तर. गेली.
नेलपेंटच लय घट्ट आहे ते. मालती मावशीच्या लग्नात लावाय 40 रुपयाची नेलपेंट आणली मम्मीने.
हा.
घरात एवढा बॉक्स असेल.
ए ही तर कसली भारी नेलपेंट आहे जुडिओला.
होय.
हे बघ, ही ही लावलेली मी जुडिओ मधलीच आहे.
हा.
80 रुपयाला एक नेलपेंट.
ओ यो.
आणि तुला सांगते, त्याच्यावर आहे ना, पहिल्यांदा लावताना त्याच्या अगोदर इथं वर लावायचं पहिलं ते पांढरंवालं, त्याच्यावर हे नखाला ते पांढरं काहीतरी भेटतं, तसलंच काहीतरी आहे, ती लावायचं.
कुठं लावायचं? हा.
त्याच्यावर नेलपेंट लावायचं आणि त्याच्या टॉपचं वरचं काहीतरी ती पाण्यावाने आहे ती लावायचं. असली शायनी ती, लय शायनी ती. ह्याला लावलं नाही.
ते असते की ते पण होतं, पण नाही घेतलं आम्ही गाय गाय.
माहिती ती.
मगाशी एवढी जोरात चक्कर आली मला, लय चक्कर आली जोरात जोरात.
का?
कशाला पण लावलं ना कडकच होत ती.
काय ना ती बोर्ड दे.
माधवीला पण चक्कर आलती, चक्कर येऊन पडली भाकरी करत करत.
मी पडली नाही, आपल्या गप चांगले.
दिदे.
आमची दीपाली लागली खवळाय मग.
का?
दिवसभर खडा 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 करत बसते.
हा?
दिवसभर खडखड करत बसते.
12 मिनिट.
झोप लागायला लागली. 3 वाजता जॉब द्यायचं, 4 वाजता गायब व्हायचं. म्हणजे कसं काय गणित आहे?
संपलंय का?
घट्ट झाले. संपलं पण असेल बहुतेक, पण निघते.
पॅन्टी चांगल्या आहेत का नाही ह्या?
हो.
दोन्ही तुला घेतल्या?
नाही.
घे दोन्ही.
एक मम्मीला आणि एक मला घेतली.
पहिल्याला राहू दे. पहिल्याला आता डीमार्ट मधून आणला असेल.
हो, पिंकी घेते, तिला लय माहीत. प्रियंका मामी घेते. ताना मामाला आणि प्रियंका मामीला लय आवडते तिचे. मी 2 मिनिटं गेली का सोना?
म्हणून म्हणलं ह्या दोन पॅन्टी तुला राहू दे. हिला दोन पॅन्टी घेतल्या त्या. तुला एक चप्पल घेतली, हिला दोन पॅन्टी आहे, त्या टॉप आहे, लेगीज आहे. तुम्हालाच राहू दे.
पायल लावायची होती पण संपली बहुतेक. आता प्रियंका मामीची लावणार. मागच्या वेळेस तर नेल पेंटच घेऊन गेलो. आवडली म्हणून घेऊन गेलो.
भैया कशी हसती.
चारच बोटांना लावली.
का चौथ्या पाचव्या का नाही?
संपलं म्हणून.
हाय की, जा लाव जा.
संपलं की.
हाय जा.
संपलं.
भैया.